Affirmations म्हणजे अशी काही वाक्ये जी ऐकून, पुन्हा पुन्हा ऐकून आपल्या अवचेतन मनावर आपण वेगळ्या प्रकारचे संस्कार करतो, जेणेकरून आपल्या आयुष्याची जणू आपल्याला गुरुकिल्लीच मिळते. नमस्कार, माझं नाव अश्विनी चुबे. मी एक मोटिवेशनल स्पीकर तसेच Reiki grandmaster, behavioural transformational coach, Access Consciousness bars facilitator आहे आणि युनिकॉर्न इन्साईट या ब्रँडची मी संस्थापक आहे. मी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते या व्हिडिओमध्ये, ज्यात आपण अफर्मेशन्सबद्दल शिकणार आहोत आणि काही अफर्मेशन्स मी तुम्हाला म्हणून दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात खूप बदल घडलेला दिसेल. आपण जसजशी विचारांची निवड करतो आणि त्या गोष्टीवर आपण अगदी ठाम विश्वास ठेवू लागतो, त्या गोष्टींकडून आपल्याला या जगाकडून पूर्णतः पाठिंबा मिळत जातो. लुई हे यांनी एक अतिशय सुंदर पुस्तक लिहिलं आहे, You Can Heal Your Life. या पुस्तकात त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, पण या पुस्तकाची जिस्ट किंवा समरी हे तुम्हाला जर पाच ते दहा मिनिटात सांगायचं झालं तर मी तुम्हाला हेच सांगेन की आपण आपल्या मनावर पुन्हा पुन्हा जे विचार बिंबवतो किंवा ज्या भावनांच्या आपण अधीन जातो त्याप्रमाणे आपण आपले आयुष्य घडवत जातो. आपल्याला बऱ्याचदा अनेक प्रकारची लोकं भेटतात. काही प्रकारची लोकं अशी असतात जी सतत नकारात्मक विचार करतात, सतत कंप्लेंट्स करतात, सतत त्यांच्या मनात फक्त तक्रारीच असतात. प्रत्येक गोष्टींमध्ये त्यांना काहीतरी वेडंवाकडं दिसतं किंवा प्रत्येक वेळा त्यांना असं वाटतं की कोणीतरी आपल्याला फसवणार आहे, कोणीतरी आपल्याला वाईट करणार आहे आणि त्यांच्या बाबतीत तसंच घडत जातं. आणि त्याउलट आपल्याला पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक माणसं भेटतात जी सतत कुठच्याही गोष्टीकडे एका छान सुंदर दृष्टिकोनाने बघतात आणि तिकडे त्यामुळे त्यांना सतत आयुष्यात छान आनंद मिळत जातो. आपल्या आतमध्ये जे चालतं तेच बाहेर आपल्याला दिसतं. त्यामुळे जेव्हा आयुष्यात कुठची कठीण परिस्थिती येते, काही कठीण प्रसंग येतात, त्यावेळी आपला त्या गोष्टीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो त्याप्रमाणे आपलं आयुष्य घडत जातं.
उदाहरणार्थ, दोन माणसं आहेत एकाच सिच्युएशनमध्ये, एकाच अनुभवामध्ये, पण जी पॉझिटिव्ह माइंडसेट किंवा सकारात्मक भावनेने विचार करणारी माणसं असतात ती त्या गोष्टीतून पटकन बाहेर पडतात आणि त्या उलट जे सतत नकारात्मक विचार करतात ते पुन्हा पुन्हा तेच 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 त्यांच्या बाबतीत होत राहतं आणि मग ते सारखे म्हणत राहतात की माझं आयुष्य कठीण आहे बरं का, तुझ्या इतका मी लकी नाही. आणि त्या उलट जे सकारात्मक विचार करतात ते म्हणतात की माझं नेहमी सगळं छान होतं, कारण मला विश्वास आहे की मला सगळं छान मिळणार. आता हे कसं काय? एकाच परिस्थितीत दोन वेगळी वेगळी माणसं वेगळ्या वेगळ्या गोष्टी कसे घडवून आणतात? त्याचं कारण म्हणजे की आपण जे सतत मनावर बिंबवतो तेच आपण सतत घडवत जातो. आपल्या अवचेतन मनात जे काय आपण घ घालतो, अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड, आपण याबद्दल पुढे पुढच्या व्हिडिओजमध्ये डिटेलमध्ये बोलणार आहोत. पण सबकॉन्शियस माइंड म्हणजे काय, तर आपलं जे अवचेतन मन असतं, जे आपल्याला आपल्याला माहीत नसतं की मनाची ही एक बाजू आहे, पण ते नव्वद टक्के आपल्या डिसिजन्सना, आपल्या एक्सपरी एक्सपिरियन्सेसना किंवा आपल्याला ज्या गोष्टी आपण आपल्या आयुष्यात अट्रॅक्ट करतो त्याचं कारण हे अवचेतन मन किंवा सबकॉन्शियस माइंड असतं. आकर्षणाचा सिद्धांत याबद्दल तुम्ही ऐकलंच असेल, याबद्दल आपण अगोदरही व्हिडिओज शेअर केले होते. रॉन्डा बर्ननी the secret या पुस्तकातून आकर्षणाचा सिद्धांत याबद्दल खूप सुंदर माहिती दिली. तसेच जेरी आणि एस्थर हिक्स नावाचे लेखक ज्यांनी एब्राहम या एका सोर्सकडून म्हणता येईल काही इन्फॉर्मेशन मिळवली आणि ती लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणून जेव्हा आपल्यापर्यंत आली तेच आपण पुढे सगळे शिकत गेलो आणि यावरून आपल्याला समजत गेलं की आपण जो विचार करतो तेच आपल्या आयुष्यात घडते. सांगायला खूप सोपं आहे की फक्त सकारात्मक विचार करा, म्हणजे तुमच्या आयुष्यात अनुभवसुद्धा तसेच येतील, पण तेवढंच हे ॲप्लिकेशन करायला कठीण आहे. मी म्हणेन कठीण आहे पेक्षा ह्याची आपल्याला प्रॅक्टिस लागते. अगदी ते आंघोळ आंघोळ करण्यासारखं आहे. काल आंघोळ केली म्हणून आपण आज नाही करत का? तसंच एकदाच पॉझिटिव्ह थिंकिंग करून चालत नाही, हे रोज करावं लागतं. आणि रोज पॉझिटिव्ह विचार करण्यासाठी आपण आपल्या अवचेतन मनाला, सबकॉन्शियस माइंडला तयारही करू शकतो. तर यासाठी आपण काही Affirmations, Affirmations म्हणजे काय? तर Affirmations म्हणजे काही अशी वाक्य आहेत जी आपण जेव्हा पुन्हा पुन्हा मनावर बिंबवतो तेव्हा आपल्याला त्या गोष्टींचे अनुभव यायला लागतात, कारण आपल्या मनावरती त्या गोष्टींचा अगदी छान ठसा पडतो.
विधायक सूचना असंही काही लोक अफर्मेशन्सना म्हणतात. पॉझिटिव्ह Affirmations ह्याचा अनुभव खूप लोकांनी घेतला आहे, अगदी वेस्टर्न कंट्रीजमध्ये आणि आपल्याकडे सुद्धा. खरं म्हणजे आपण जे मंत्र ज्यांचा उच्चार करतो तेही एका प्रकारचे अफर्मेशन्सच आहेत. म्हणून पूर्वीच्या काळी आपण जर बघत असलो तर आपले आजी आजोबा आंघोळ झाल्या झाल्या कुठेतरी श्लोक म्हणायचे किंवा काहीतरी असं म्हणायचे जेणेकरून त्यांना त्या एनर्जीमध्ये राहता येईल आणि त्यामुळे त्यांना चांगले अनुभव येतील. पुढे पुढे आपण या गोष्टींना सुपरस्टिशन म्हणून मागे टाकत गेलो आणि आपण असे म्हणत गेलो की हो, आजी आजोबा म्हणायचे पण हे कुठे सायंटिफिक होतं. पण आपल्याला हे माहिती आहे का की आपल्या बऱ्याचशा ज्या रूढी आहेत किंवा आपले जे बरेचसे सवयी आहेत जे आपले आजी आजोबा करायचे, संस्कृत श्लोक म्हणा किंवा सुभाषित म्हणा, हे सगळे सुद्धा एक प्रकारचं अफर्मेशनच होते. त्याला नक्कीच आणि नक्कीच सायंटिफिक बेस होता, पण आपली पिढी ही कळण्या इतकी शाणी नाही आहे, त्यामुळे आपण यांना सुपरस्टिशन म्हणत गेलो. आणि नैराश्य हे अलीकडे गेले दहा वीस वर्ष खूप जास्त झालं आहे आणि त्याचं कारण आहे की आपण आपल्या मनावर सतत निगेटिव्ह विचार बिंबवतो आहे आणि कुठेतरी हा जो सकाळचा चॅन्टिंग किंवा हा ही जी गोष्ट होती ही देवाच्या करण्याच्या खूप पलीकडे होती. कारण आपण जेव्हा म्हणतो देवाचं करते तेव्हा आपण असं म्हणतो की ही एक जुनी रूढी आहे, एक सुपरस्टिशन आहे, अंधश्रद्धा आहे. पण तसं नसून त्याच्यामागे मोठा सायंटिफिक बेस होता, कारण संस्कृत ही भाषाच व्हायब्रेशन्सची किंवा फ्रिक्वेन्सीची भाषा आहे. बरं, मी तुम्हाला आता लगेच संस्कृतमध्ये सुभाषित, श्लोक, मंत्रतंत्र म्हणा असं म्हणत नाही आहे, आणि जरी जर तुम्ही ते म्हणत असाल तर उत्तमच आहे. मी स्वतःसुद्धा या गोष्टींचा वापर करते कारण त्यांनी माझ्या मनाची शक्ती वाढते. पण जर तुम्ही सुरुवात करत असाल आणि हा तुमचा पहिलाच ऑडिओ असेल आणि तुम्हाला नक्की हे Affirmations म्हणजे काय याबद्दल माहिती हवी असेल तर आपण काही अगदी छोट्या छोट्या अफर्मेशन्सनी सुरुवात करूया. आता ही जी छोटी छोटी Affirmations आहेत त्याचा तुम्ही उपयोग कधीही करू शकता, कितीही करू शकता, पण याचा जास्त उपयोग तेव्हा होईल जर तुम्ही ही Affirmations किंवा या सूचना सकाळी उठल्या उठल्या आणि रात्री झोपताना या दोन वेळे केल्या तर. मी तर असं म्हणेन की सकाळी उठल्या उठल्या किंवा रात्री झोपताना कधी एकदा केलं तरी हरकत नाही. हळूहळू तुम्ही ते वाढवा आणि असं करा की तुम्ही ते दिवसातून दोनदा कराल आणि नंतर उठल्या उठल्या आंघोळ झाल्यावर आणि झोपताना असं तीन वेळा याचा प्रयोग करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक पडेल.
आता मी तुम्हाला काही छोटे छोटे Affirmations देणार आहे. हे Affirmations तुम्ही ऐकू शकता, लिहू शकता, वाचू शकता किंवा अगदी स्वतःच्या आवाजात सुद्धा रेकॉर्ड करू शकता बरं का. कारण जेव्हा आपण स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड करतो आपण आपल्या मनापर्यंत थेट जातो आणि त्यामुळे आपल्याला नक्कीच ब्रेक थ्रूज खूप लवकर मिळतात. तर तुम्ही रेडी आहात का? तुम्ही छान शांत बसा, श्वासावर लक्ष केंद्रित ठेवा आणि हळूहळू जसं तुम्ही स्वा श्वासावर लक्ष केंद्रित करता तसं सुरुवात करा ह्या अफर्मेशन्सनी. मी आरोग्य संपन्न आहे, मी सुदृढ आहे, मी संपूर्णपणे निरोगी आहे, मी आनंदी आणि मुक्त आहे. जेव्हा तुम्ही हे Affirmations रोज म्हणाल तेव्हा तुम्हाला जाणवायला लागेल की तुम्ही किती छान आतून, या गोष्टीचा तुम्हाला आतून किती छान वाटतंय. हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मी लुई हे यांनी काही सुंदर Affirmations दिली आहेत जी म्हणून मी हा व्हिडिओ एंड करणार आहे. या अनादी अनंत जगात मी ज्या ठिकाणी आहे तिथे सगळे निर्दोष, समग्र व परिपूर्ण आहे आणि तरीसुद्धा जीवन सतत बदलत असतं. त्याला आधी नाही आणि अनंत नाही, परंतु वस्तूंचे आणि घटनांचे सतत चक्र नेहमी चक्र चालू असते. आयुष्य कधीही थांबलेले, स्थिर किंवा जुने पुराणे नसते. प्रत्येक क्षण नवीन आणि ताजा असतो. ज्या विश्वकर्म्याने मला निर्माण केले आहे त्याचीच शक्ती माझ्यात आहे. त्यांनी मला स्वतःचं जग निर्माण करण्याची शक्ती दिली आहे. माझी मनशक्ती मी माझ्या मर्जीनुसार कशीही वापरू शकतो, याचा मला खूप आनंद होतो.
मागून पुढे जाताना प्रत्येक क्षण हा नवीन असतो. आत्ताचा हा क्षण माझ्यासाठी नवीन सुरुवात घेऊन आला आहे. माझ्या जगात सगळं काही चांगलं आहे. दीर्घ श्वास घ्या, डोळे उघडा. हे तुम्ही कितीही वेळा ऐकू शकता आणि तुम्हाला जर याचा फायदा होत असेल तर खाली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा तुम्हाला कसं वाटतं. तुमचे आयुष्य सुंदर घडो आणि तुम्हाला सर्वत्र आनंद लाभो, सुख लाभो, समृद्धी संपत्ती लाभो आणि तुम्हाला निरोगी सुदृढ असे आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मी अश्विनी चुबे, तुमची मोटिवेशनल स्पीकर, युनिकॉर्न इन्साईटची संस्थापक, तुम्हाला धन्यवाद देते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.